नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची eKYC ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरू शकता. फॉर्म भरताना तुमच्याकडे दोन कागदपत्रे हवी. एक म्हणजे लाभार्थी महिलेचे आधार कार्ड आणि दुसरं म्हणजे लाभार्थी महिलेच्या पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड. हे दोन्ही आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असायला हवे, कारण की फॉर्म भरताना आधार कार्डवरती लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती OTP जाणार आहे, तर तो OTP तुम्हाला सहज उपलब्ध होईल. यासाठी फक्त 5 ते 6 मिनिटाची ही प्रोसेस आहे आणि आपण ती या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहोत. तर इथे मी फॉर्म भरायला सुरुवात करतो.
लाडकी बहीण योजनेचे eKYC form कसे भरायचे, तर यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम ओपन करावा लागेल. ओपन केल्यावर तुमच्यासमोर ladki bahin maharashtra gov.in हे तुम्हाला टाईप करायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंटमध्ये देऊन ठेवतो. तर त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येताल. इथे तुम्हाला पहिल्याच लिंकवरती क्लिक करायचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनावरती. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असा पेज ओपन होईल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाभार्थी आधार क्रमांक, इथे तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे तुमचा. त्यानंतर कॅप्चा, इथे तुम्हाला कॅप्चामध्ये तुम्हाला हा जो नंबर दिसतोय हा नंबर तुम्हाला टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर इथं तुम्हाला मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. तर OTP पाठवा यावर तुम्ही क्लिक करायच्या आधी इथं मी वरील प्रमाणे घोषित हे जे आहे तुम्ही वाचू शकता आणि त्यानंतर तुम्हाला OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. तर इथं आधार कार्डवरती तुम्ही एक ध्यान ठेवा की आधार कार्ड नंबर जो तुम्ही इथं द्याल त्या नंबरवरतीच OTP जाणार आहे. तर तेवढी मात्र काळजी घ्या की तो नंबर तुमच्याजवळ अवेलेबल असला पाहिजे की OTP तुम्हाला पटकन येईल. तर आता इथं मला OTP आलेला आहे, तर हा OTP आता इथे मी टाकणार आहे. तर कधी कधी OTP यायला वेळ लागतो, तर तुम्हाला वेट करावा लागू शकतो किंवा परत एकदा फॉर्म भरायला लागू शकतो किंवा इथं भरपूर वेबसाईटवरती ट्रॅफिक भरपूर असल्यामुळे तुम्हाला OTP यायला वेळ लागू शकतो. तर त्यावेळेस तुम्हाला वाट बघायची आहे OTP येण्याची. तर इथं मला जो OTP आला तो मी टाकला इथं आणि OTP टाकल्यानंतर तुम्हाला समोर एक असा पेज ओपन होईल. तर इथे लिहिलेलं आहे eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याखाली लिहिलेलं आहे वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक. इथे तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि कॅप्चा जो बाजूला नंबर तुम्हाला दिसतो तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. आणि त्यानंतर आधार प्रमाणीकरण संमती जे तुम्ही आधी मी सहमत आहे वरती क्लिक केलं होतं तसंच तुम्हाला इथं पुन्हा एकदा मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा नंबरवरती क्लिक करायचं आहे. परत OTP जो आधारशी नंबर लिंक आहे त्या नंबरवरती जाणार आहे, तर तुम्हाला त्या नंबरवर जो OTP आहे तो तुम्हाला टाकायचा आहे परत एकदा, जसं आपण पहिले टाकलो तसाच. तर पुन्हा इथं माझ्याकडे OTP आलेला आहे, तो OTP इथे मी टाकलेला आहे. पण मी परत एकदा सांगतो की OTP टाकताना थोडी काळजी घ्या, कारण की जर का तुम्ही चुकीचा OTP टाकला तर OTP पुन्हा यायला वेळ लागतो. सो हळू आणि नीट बघून OTP टाका तुमचा.
वेबसाईटवरती खूप जास्त ट्रॅफिक असल्यामुळे, म्हणजेच की भरपूर सारे लोक एकाच वेळी फॉर्म भरत असल्यामुळे वेबसाईटवरती OTP यायला वेळ लागतो. किमान मला 10-15 मिनिटं वेट करावा लागला होता OTP येण्यासाठी. OTP टाकल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होतं परत, हे अशा प्रकारे. इथे तुम्हाला लिहिलेलं आहे eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याखाली तुम्हाला लिहिलं आहे वडिलांचं किंवा पतीचं नाव, जे तुम्ही तुमचा OTP दिला, सॉरी आधार कार्ड क्रमांक दिला होता त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला इथं नाव दिसेल. तर इथं नावाच्या बाजूला लिहिलेले जात प्रवर्ग निवडा. तर इथं तुम्हाला तुमची जात म्हणजे कास्ट निवडायची आहे. जी तुमची कास्ट आहे त्यामधले तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. कास्ट सिलेक्ट केल्याच्या नंतर खाली तुम्हाला इथं 1 आणि 2 असे दोन लिहिलेले आहे. ते तुम्ही मी वाचतो, तुम्ही समजून सांगतो काय ते, आणि त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला इथं होय किंवा नाही वरती क्लिक करायचं आहे किंवा सिलेक्ट करायचं आहे. तर इथं पहिली लिहिलेलं आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत नाहीत. म्हणजे की तुमच्या फॅमिलीमधून कोणी सरकारी कर्मचारी नाही किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत नाहीत, यावर तुम्हाला होय क्लिक करायचं आहे. असेल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे. पण ऑफकोर्स तुम्ही हा फॉर्म भरताय तर तुमचे फॅमिलीमध्ये कोणीही सरकारी नोकरीमध्ये नाही, तर तुम्हाला इथं होय म्हणूनच होयवरतीच क्लिक करायचं आहे किंवा सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बाजूला 2, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. म्हणजे की तुमच्या कुटुंबातील एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. यावर तुम्हाला पुन्हा एकदा होय म्हणून क्लिक करायचं आहे आणि खाली जो तुम्हाला इथं बॉक्स दिसतोय त्यावर तुम्हाला टिक करायचं आहे की वर दिलेली माहिती ही खरी आहे आणि खोटी आढळल्यास सक्त कारवाईसाठी पात्र राहील म्हणून. ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट करा या बटनावरती क्लिक कराल तर तुमच्या समोर एक ग्रीन टिक येईल, म्हणजे ग्रीन बॉक्समध्ये लिहून येईल की तुमची eKYC प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे.
तर मित्रांनो, ही होती पूर्ण प्रोसेस. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणी हे फॉर्म अजून भरले नाहीत, eKYC केली नाहीये, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोहोचवा. फॉर्म भरताना तुम्हाला काही अडचण आली असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. मी नक्कीच शक्य तितकं कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. बाकी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.